धुळे शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण निर्मूलन मोहिमेला धुळे शहरातील तिरंगा चौक, नंदी रोड मार्गे नॅशनल हायस्कूलपर्यंत सुरुवात करण्यात आली आहे. तिरंगा चौकपासून ते नॅशनल उर्दू हायस्कूलपर्यंत अनेक अतिक्रमित घरं काढण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. धुळे महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशानं धुळे महापालिका व पोलीस विभाग यांच्यातर्फे धुळे शहरातील मुख्य रस्ते चौकातील अतिक्रमण काढण्याची ही मोहीम आहे. धुळे महापालिकेच्या पथकानं शहरातील तिरंगा चौक, नंदी रोड रस्ता ते नॅशनल हायस्कूल दरम्यान अतिक्रमण हटाव मोहीम राबवून रस्त्यावरील शेड, पायऱ्या, घर, दुकाने तसेच ओट्यांचं अतिक्रमण जमीनदोस्त केलं. ही कारवाई सुरू झाल्यानंतर अनेक अतिक्रमणधारकांनी आपापली अतिक्रमणं स्वतःहून हटवल्याचं देखील बघायला मिळालं. दरम्यान या कार्यवाहीला सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
धुळे महानगरपालिका अतिक्रमण विभाग अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव. गेल्या मार्च महिन्यापासून शहरातील तिरंगा चौक ते नॅशनल हायस्कूल पर्यंतच्या रस्त्याचे काम प्रस्तावित असून रस्ता रुंदीमध्ये येणारे जे जे दुकाने, घरे, ओटे, पायऱ्या, पत्री शेड जे काही बांधकाम आहे यांना आपण यापूर्वीच दोन्ही क्षेपाद्वारे पाच ते सहा वेळा आपण त्यांना अनाऊन्सिंग केली, सूचना दिली आहे की आपण सदर रस्त्याचं काम प्रस्तावित असल्याने स्वखर्चाने काढून घेण्याबाबत असे महाशय आयुक्तांचे आदेशही आहे. तरी पुन्हा परवासुद्धा आपण सदर रस्त्यावर अनाऊन्सिंग करून सूचना देण्यात आला असतानाही अतिक्रमणधारकांनी कुठल्याही प्रकारे प्रतिसाद न दिल्याने आपण आज रोजी पोलीस बंदोबस्तात जे सी बी मशीनच्या सहाय्याने रस्ता रुंदीमध्ये रस्त्याला अडथळा ठरणारे, वाहतुकीला अडथळा ठरणारे ओटे, पायऱ्या, काही प्रमाणात अंशतः रूम वगैरे जे वॉल कंपाऊंड याचं काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. सदर कामात पोलीस यंत्रणा, ॲडिशनल एस पी रेड्डी साहेब स्वतः उभे आहे. आयुक्त साहेबांचं या कारवाईकडे संपूर्ण लक्ष असून सर्व अधिकारी वर्ग या का का कारवाईमध्ये सहभागी असून नागरिकही मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या स्वतःहून केलेलं अतिक्रमण तेही काढून घेण्याचा प्र प्रयत्न करून मदत करत आहे.
या कार्यवाही दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या भागातील रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील अतिक्रमण काढण्यात येत आहे. धुळे महापालिका अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख प्रसाद जाधव व पथकानं ही कारवाई केली आहे. अतिक्रमणधारकांनी आपापली अतिक्रमणं काढून घ्यावीत असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलंय. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.